हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊज स्टिचिंग बघत आहोत आणि मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड आहे ऑलरेडी KD फॅशनवरती तो संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मापे वगैरे किती घेतले, काय घेतले ते सगळे मी व्यवस्थित सांगितलेले आहेत आणि दाखवलेले सुद्धा आहेत, लिहिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे हा टिचिंगचा व्हिडिओ मी. तर प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि पायपिंग केलेले नाही आहे, डायरेक्टली पट्टी लावलेली आहे. तर काही काही कस्टमरांना अशी पट्टी लावलेली आवडते ब्लाऊज, तर त्या पद्धतीने आपण पट्टी लावून देणार आहोत आतून, म्हणजे हातशिलाई करायची. तर इथे बघा, मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. आता बघा, इथं पिनअप करण्यासाठी माझ्याकडे दोन पिना होत्या, पण मी पिना न लावताच मी तुम्हाला इथं टिचिंग करून दाखवलेला आहे. आणि खूप पातळसुद्धा कपडा आहे, तरी पण आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा, इथे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे सगळीकडनं, आणि जो राहिलेला आहे तो टिचिंग करून घेत आहे, मी जोडून घेत आहे. व्यवस्थित हात फिरवत फिरवत आपल्याला, जेणेकरून सळ वगैरे येत नाही. तर अशा पद्धतीने. तर स्लीवचे वेगळा व्हिडिओ आहे, डिझायनर आहे, थोडीशी स्लीव पॉप स्लीव आहे. तर स्लीव दुसरा व्हिडिओमध्ये बघा. तर इथे बघा, सगळ्यात पहिलं आपण आता पाठीमागचे ते डाच असतात ते देणार आहोत. इथे 4.5 वरती मी इथे मार्किंग केलेलं आहे. तुम्ही जर अंदाजे पंची नसेल कळत तुम्हाला, तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि वरती बघा 4.5 पर्यंत हाईट पण घेतलेली आहे आणि 4.5 अशा घेतलेला आहे मी गळ्यापासनं. तर अशा पद्धतीने मी दाखवलेला आहे. मी अंदाजेच अशी घेत असते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडला डाच देऊन घ्यायचे आहेत पाठीमागचे. ब्रॉड गळा आहे अशा पद्धतीने आपल्याला, आणि पाठीमागची पट्टी लावून घ्यायची. आता प्रत्येक ब्लाऊजला मी जरी कपडा नसेल पुरला तरी पण दुसरा कपडा घेऊन का होईना पण आतल्या साईडला मी पट्टी लावून देत असते. कोणाचे ब्लाऊज असे येतात माझ्याकडं की डायरेक्ट पलटी मारून ठेवलेलं असतं दोन्ही साईडला, गळा आणि बॅक पट्टी डायरेक्ट पलटी मारून दिलेलं असतं. आणि तर मी असं न करता मी अशी पट्टी लावत असते. तर ह्याने काय होतं, आपला ब्लाऊज कधी पाठीमागून उचलत नाही, खूप छान बसतो ब्लाऊज. तर आता प्रिन्स कटच्या समोरचा भाग बघा, इथे मी कटोरी जॉईन करून घेत आहे. तर अस्तर मी जोडून घेतलेला आहे.
अस्तर जो जॉईंट करून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि डबल टिच करायचं, जेणेकरून एखादी शिलाई जरी उसवली तरी पण आपला हा ब्लाऊज खराब होणार नाही. अशा पद्धतीने बघा. आणि जो एक्स्ट्राचा धागा असेल तो कट करायचा आहे. इथे फिनिशिंग आपल्याला खूप महत्त्वाची आहे. दिवसातून एक ब्लाऊज झाला तरी पण चालेल, पण फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला आली पाहिजे, तरच कस्टमर आपल्याकडे येत राहतात. तर आता मी पट्टी घेतलेली आहे खालच्या साईडला लावण्यासाठी आणि हुकलुकला सुद्धा पट्टी लावायची आहे आपल्याला. तर इथे या पद्धतीने मी इथे पट्टी लावलेली आहे. जेवढा तुम्ही कपडा घेतलेला आहे तेवढाच कपडा दाबायचा आहे खालच्या साईडला, क्रॉस पट्टीच्या साईडला, आणि मोठी अशी पट्टी लावायची खालच्या साईडला बेल्ट. तर क्रॉस पट्टी नसल्यामुळे आपल्याला बेल्ट असतो तो आपल्या समोरच्या साईडला तो व्यवस्थित फोल्ड करून मोठा लावायचा, जेणेकरून ब्लाऊज बसताना खूप छान असा बसतो बघा, छान फिनिशिंग. तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा मग टिप करू शकता, ठीक आहे. आता चेस्टच्यानुसार तुम्ही इथे मी कटोरी घेतलेली आहे. तर मागचा पुढचा कटिंगचा व्हिडिओ सगळा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. येलो कलरचा आहे, त्याच्यावरती कटिंग केलेली आहे. अशा पद्धतीने इथं बघा पट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला. ही लुकची पट्टी लावून घ्यायची आहे, हुकची आहे. तर अशा पद्धतीने. आणि गळा नेहमीपेक्षा मला अर्धा इंच खाली घ्यायला सांगितलेला आहे, तसं मी वाढवून घेतलेला आहे कटिंगमध्ये, तुम्ही बघू शकता. कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. इथे तो पण तयार झाला आहे आपला, आणि हा पण पाट जोडून घ्यायचा आहे आपण. जसा तो घेतला तसाच हा सुद्धा मी दाखवत आहे. एक तयार झालेला आहे, तर दुसरा सुद्धा त्या पद्धतीने आपण तयार करून घेत आहोत. ह्याला पण डबल टिच मारायची आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, लाईक पण करा. तर एक्स्ट्राचा जो कपडा आहे, धागे वगैरे ते कट करायचे आहेत आपल्याला. ह्या साईडला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने फिनिशिंग द्यायची आहे. इथे सुद्धा पट्टी घ्यायची आहे आपल्याला. क्रॉस पट्टी जशी लावतो आपण तसे त्या पद्धतीने इथे लावायचं आहे.
घेताना पट्टी मोठी घ्यायची आहे. दाब टीच पण करायचं विसरायचं नाही आहे. खूप छान ब्लाऊज बसतो, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. कोणाला जर कटिंग वगैरे पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. पेपर पॅटर्न आहे माझ्याकडं कट केलेले, ते मिळून जातील तुम्हाला. प्रिन्स कट कटोरी बघा, मस्त पॉप आलेला आहे आपल्या ब्लाऊजला मस्त. त्या हुकलुकची पट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला इथे. एक ती साईड एक ही साईड, मी दोन्ही साईड दाखवलेला आहे. दुमडून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही उलटी लावू शकता किंवा सुलटी सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने डबल टिच करायची आहे आपल्याला. खूप मस्त फिनिशिंग आलेले आहे आपल्या ब्लाऊजला. आता आपल्याला डायरेक्टली पट्टी लावायची आहे. इथे बघा मी मार्किंग केलेले आहे, अर्धा इंच खाली घ्यायला सांगितलं होतं त्या पद्धतीने. इथे पट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला क्रॉसमध्ये. कधी पण गळ्याला पट्टी लावताना क्रॉसमध्ये घ्यायच्या आहेत. इथे डबल फोल्ड करून मी इथे घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि डबल फोल्ड करून मी इथे लावत आहे बघा. तर गोल येड्यावरती आपल्याला व्यवस्थित ही पट्टी सगळीकडनं लावून घ्यायची आहे. क्रॉसमध्ये जर घेतलं तर जसा आपला गळ्याचा आकार आहे तशा पद्धतीने व्यवस्थित आकार आपला येतो. तर बघा जसा आपला आकार आहे तसाच, आणि जेवढा गळा सांगितला होता ठेवायला तेवढाच गळा ठेवायचा आहे आपल्याला. ब्रॉड गळा हवा आहे तर ते विचारून घ्यायचं आपण आधीच, कटिंग करायच्या आधीच, पण नाही तर मग गडबड होती, आम्हाला असंच पाहिजे होतं तसंच पाहिजे होतं. त्यासाठी 3 इंच हवा आहे त्यांना खाली गळा, तेवढाच ठेवला आहे मी. बाकी मग सगळं कट केलेलं आहे, मटका गळा केलेला आहे. तर मटका गळ्याला सुद्धा आपण पायपिंग करू शकतो खूप सुंदर पद्धतीने, किंवा पट्टीसुद्धा लावू शकतो. आणि पट्टी लावून मी आता ह्या ब्लाऊजला मी तुरपाई करणार आहे आतून. ह्याचा कपडा आहे स्लीवसाठी ठेवलेला आहे, पॉप स्लीव आहे त्यामुळे थोडासा जास्त लागणार आहे, पण मग त्या म्हटलं की आता पट्टी लावून आपण तुरपाई करायची. जसं त्यांच्या पहिल्या ब्लाऊजला सुद्धा आहे, मापाला माझ्याकडे ब्लाऊज आलेला आहे, त्याला एक्स्ट्राचा जो धागा आहे सगळा आपल्याला कापून काढायचा आहे, काहीच ठेवायचा नाही आहे. आणि नॉचेस द्यायचे कॉर्नरमध्ये तर द्यायचेच द्यायचे नॉचेस, जिथे कॉर्नर असेल तिथं व्यवस्थित नॉचेस द्यायचे आहेत, जेणेकरून पलटी व्हायला आपल्याला टेन्शन नाही. तर बघा आता बघा किती छान फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला दाब टीच द्यायची आहे.
तर आता बघा आपल्या गळ्याचे फिनिशिंग व्यवस्थित आली का ती बघायची आणि दापटीच द्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. इथे बघा फोल्ड करून घेऊन आपल्याला दापटीच द्यायची आहे इथून तिथून सगळीकडं गोलेड्यावरती. आणि मेन फॅब्रिकवरती थोडंसुद्धा आलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. जो आपण ती पट्टी लावलेली आहे त्या पट्टीवरतीच धागा सुई चालली पाहिजे आपली. मेन फॅब्रिकवरती थोडासुद्धा धागा दिसला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. खूप छान फिनिशिंग येते मैत्रिणींनो, नक्की शिवून बघा अशा पद्धतीने ब्लाऊज तुम्ही. टिचिंगचासुद्धा कटिंगचासुद्धा बघा आणि मग नंतर टिचिंगचा बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. चला आता मी स्लीव तयार करून घेते, भेटूया.